Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. माजी राज्यमंत्री तथा राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या वाढदिवसानिमित्त राहुरी शहरामधील संपर्क कार्यालय येथे त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध सामाजिक उपक्रम राबवून अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. तेरा सप्टेंबर रोजी राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्राजक्त तनपुरे यांनी सकाळी सर्वात प्रथम राहुरी शहरामधील जंगम गल्ली येथील वैजनाथ मंदिर आणि तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा त्यांच्या राहुरी येथील संपर्क कार्यालयामध्ये केक कापून मोठ्या थाटात संपन्न झालाय. यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते गरजवंत विद्यार्थ्यांना सायकलींचं वाटप तसेच शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेत. या प्रसंगी आमदार प्राजक्त तनपुरे यांना शुभेच्छा देण्यासाठी राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामधील नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सकाळपासून दुपारी चार वाजेपर्यंत आमदार तनपुरे यांनी आलेल्या मान्यवरांच्या शुभेच्छा घेतल्या आहेत. आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलेल्या आवाहनानुसार अनेक मान्यवरांनी वही, पेन असं शालेय साहित्य भेट म्हणून आमदार तनपुरे यांना दिलं आहे. सदर जमा झालेलं शालेय साहित्य अनाथ आणि गरजवंत विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येणार आहे असं आयोजकांनी म्हटलंय. त्यासोबतच शहरामध्ये आणि तालुक्यात विविध ठिकाणी आमदार तनपुरे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बाबासाहेब भिटे, अनिल कासार, बुऱ्हाणनगर येथील संदीप कर्डिले, करण ससाणे, राणेश्वर निमसे तसेच अशोक कानडे, रघुनाथ झिने, हेमंत उगले, रुपेश सुराणा, नवनीत दरक, सचिन भिंगारदे, डॉक्टर राजेंद्र बाणकर, ओंकार कासार, नंदुभाऊ तनपुरे, रवींद्र आडाव, बाळासाहेब लटके, अनिल भट्टड, कांता तनपुरे आदींसह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तसेच धार्मिक क्षेत्रामधील मान्यवर मंडळी इथे उपस्थित होते. या प्रसंगी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष आघाव, महेश उदावंत, शरद तनपुरे यांनी केलंय. या प्रसंगी उपस्थित सर्वांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या शेवटी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वच मान्यवरांचे आभार मानलेत.
आज अ, माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं राहुरी, नगर, पाथर्डी तालुक्यातले तसेच जिल्ह्यातल्या कित्येक लोकांनी आज इथं येऊन मला शुभेच्छा वाढदिवसाच्या निमित्तानं दिल्या. तसेच सोशल मीडियावर असेल किंवा फोनद्वारे देखील अनेक कित्येक लोकांनी आज जो प्रेमाचा माझ्यावरती वर्षाव केला त्यांचा सर्वांचा मी मनापासून आभारी आहे. आणि गेल्या पाच वर्षामध्ये जे काय आणखी नवीन लोक नाती खडं जोडली गेली ती अशीच भविष्यामध्ये वृद्धिंगत होत राहतील आणि अशीच भविष्यात देखील जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली तर निश्चितपणे आणखीन लोकांचं प्रेम त्या ठिकाणी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांनीच जो प्रेमाचा वर्षाव केला त्याबद्दल सर्व आणि वेळ काढून सर्वांनी इथं आले, अभिनंदन केलं, त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. असंच प्रेम भविष्यात राहो अशी देखील सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.